नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जसजसा खरीप हंगाम जवळ येत आहे तसतशी शेतकरी जसजसं मान्सूनचं आगमन होणार आहे असं कळताच आपल्या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये एकच धावपळ उडते आणि ते म्हणजे अशी की आपल्या शेतीसाठी लागणारं जे आपल्याला निविष्ट असतात, जसं रासायनिक खतं, बी बियाणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपण पूर्वतयारी करून ठेवत असतो. आपल्याला ह्या खरेदी करायच्यासाठी आपल्याला कारण की बराच वेळ लागतो, त्यासाठी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना एक सदा जागरूक राहतो या गोष्टीसाठी की आपल्याला चांगल्या प्रतीचं आणि चांगलं बियाणं भेटलं पाहिजे म्हणून आपण लवकर घेतो. आता जे शेतकरी कपाशी लागवड करतात किंवा कापूस उत्पादक जे आहेत शेतकरी, त्या शेतकऱ्यांसाठी हे बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता 2 दिवसाआधी सरकारने राज्य सरकारने एक निर्णय जाहीर केला आहे, निर्देश दिले आहे. 15 मे नंतरच शेतकऱ्यांना कपाशी बियाणे हे उपलब्ध होणार आहे. जे शेतकरी लागवड करतात त्यांच्यासाठी आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारने असा निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आपण पाहतात दरवर्षीप्रमाणे म्हणजे मागील वर्षीपर्यंत गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा भरपूर प्रमाणात आहे आणि अतिरेक झालेला आहे. गुलाबी बोंडअळी ही आपल्या कापूस शेतकऱ्याला पार तिने वैतागून टाकलेला आहे. असं या गुलाबी बोंडअळीचं हे चक्र आहे आणि हे चक्र कुठेतरी खुंटीत व्हावं किंवा विस्कळीत व्हावं यासाठी हा सरकारने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो बघा, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण जर कापूस लागवड करत असाल, कपाशी लागवड करत असाल तर बियाण्याची खरेदी आपण 15 मे नंतरच करा. परंतु सरकारने जे सांगितलेलं आहे, कारण की सरकारची आणि कृषी विभागाची तळमळ ही शेतकऱ्यांच्या हितासाठी असते आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान हे कधीही भरून न निघणार असते. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती अशी आहे की आपण शक्यतोवर म्हणजे नाही, हमखास आपण 1 जून नंतरच कपाशी बीटीची लागवड करा. आणि कपाशी बीटीची लागवड करत असताना आपल्याला भरपूर गोष्टीची काळजी घ्यावी लागते, कारण की गुलाबी बोंडअळी ही गुपित येते, चोरून येते आणि आपण झोपलेले जे झोपलेले राहतो आणि आपलं पूर्ण लाखोचं नुकसान होऊन जाते आपल्या शेतमालात. कारण की कैऱ्या तर आपल्याला भरेल दिसतात, परंतु त्यामध्ये गुलाबी बोंडअळी येते आणि गुलाबी बोंडअळी आली म्हणजे आपल्या कपाशीच्या पिकामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा हा नुकसान आणि सगळ्यात मोठा हा लॉस आपल्याला होतो. त्यासाठी आपल्याला या गोष्टीचे आपल्याला तंतोतंत पालन करावं लागेल, जाणीव या गोष्टीची आपल्याला ठेवावं लागेल. आणि कसं आहे, कापूस पीक म्हटल्यानंतर आपल्याला जे कापूस पेरणारे शेतकरी आहेत यांनाही माहिती आहे परवडत नाही आहे. त्यासाठी आपल्याला फार सगळ्या गोष्टी ह्या लक्ष देऊन आणि सीमित करावायच्या आहेत, मर्यादित ठेवायच्या आहेत खर्च. आणि कारण की आपण कोणतीही गोष्ट करतो तर ते आपल्या खर्च खात्यात जमा होत चालते आणि आपला सरते शेवटी आपला खर्च हा वाढते. त्यासाठी आपल्याला कापूस पिकावर खर्च हा नियंत्रित करायचा आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण कोणत्याही गोष्टीसाठी कापसावर हा खर्च मर्यादित करा आणि वेळोवेळी करा, पण व्यवस्थित करा. आणि शक्यतोवर आपल्याला जैव नियंत्रण होईल किंवा फेरोमोन ट्रॅप झाले किंवा रात्रीचे कंदील आहेत ते जर लावले तर ते पतंग आपल्याला अडकवता येतील, यासाठी आपण काळजी घ्या. किंवा कृषी विभागाने निर्देश काढलेले आहेत ते कशा प्रकारचे आहेत हे मी आपल्याला सांगतो. कपाशी बियाणे विक्रीचा कालावधी कसा आहे हे मी तुम्हाला सांगतो. उत्पादक ते वितरक 1 मे ते 10 मे यापर्यंत ह्या गोष्टी होतील. वितरक ते किरकोळ विक्रेता 10 मे पर्यंत होईल, 10 मे नंतरच होईल. किरकोळ विक्रेता ते शेतकरी हे 15 मे नंतर विक्री होईल आणि शेतकऱ्यांना लागवड करावयाची तारीख जी आहे ते 1 जून नंतर स्पष्ट निर्देशित केलेली आहे, कारण की हे आपल्या हितासाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता ह्या गोष्टीकडे आपण पालन करा, आपण या गोष्टीकडे लक्ष द्या. या गोष्टी फार आवर्जून आपल्या ध्यानात घ्यावायच्या आहेत. आणि या वर्षीचे भाव हे मागच्या वर्षीप्रमाणेच राहतील ते मी आपल्याला सांगतो. BG1 म्हणजे बोलगार्ड 1 या 635 रुपये राहणार आहे आणि बोलगार्ड 2 BG2 ज्याला आपण BG2 म्हणतो याची किंमत 864 रुपये हे एवढी राहणार आहे. तर ही अशी अपडेट होती आपणा सगळ्यांना. आपल्या कपाशी उत्पादक शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नाही पाहिजे अशी मनातून अंतर्मनातून मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान झालेलं नाही पाहिजे. तर आपण या गोष्टीची फार काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, आपण प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.